अशा पद्धतीने shoot चालू आहे. चला, एका प्रश्नाचं उत्तर द्या. ससा आणि कासव पुन्हा एकदा रेसमध्ये आहेत आणि पुन्हा एकदा ससाच हरलेला आहे. का हरलाय ससा?
कारण मला असं वाटतंय, ससाना खूप मोबाईलचा शौकीन होता. त्याची बॅटरी डेड झाली असेल म्हणून तो बॅटरी चार्ज करत असेल तिथे.
तुझं काय उत्तर आहे?
मी असं म्हणतोय, मी त्याला धरून ठेवला आता.
<laughs>
मी असं सांगतो.
हे व्हॅलिड उत्तर आहे का तुम्ही सांगा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
कॅमेरा इकडे आहे ना.
पण
मग तू असा आला ना.
3 तास झाले आम्ही इथंच थांबलोय.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
आता तू जर इथं आलाय ना, असा फेकला.
3 तासात. बघा.
असं फेकला तू पाठवून येते ना मला.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
पाठवणार मी घेणार कसं? उडते माणूस कशी.
हे इकडे वैतागले, हे इकडे वैतागली. इथं एक गुफा दिसते. त्या गुफेमध्ये काय आहे तुम्हाला दाखवतो. आळशी लोकांची मोठी स्वप्न का असतात?
कारण ते दिवसभर झोपेतच असतात.
बरोबर आहे, कारण ज्याला मोठं व्हायचे ना ते स्वप्नातच होतोय. रिअल मध्ये तर लय अवघड आहे.
अबे साले, तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता.
उत्तर कोणाचं बरोबर आहे?
एकच आहे दोघांचं पण उत्तर.
पण डोंगर बघितलं ना, सगळा कचरा पडू नये. दारू पितायत राव. हे बघा, पलीकडेच बिल्डिंग आहे अख्खी आणि खूप कठीण अवस्था बाबा. प्लास्टिक, मला असं वाटतं की कमीत कमी लोकांनी एवढा तरी विचार केला पाहिजे की आपण प्लास्टिक घेऊन आलो आहे, आपण काहीतरी घेऊन आलो ना, जसं घेऊन आलो आहे तसं त्याच कॅरीबॅगमध्ये टाकून परत एकदा घेऊन जावं आणि कचऱ्याचे डब्बे जे आहेत ना तिथे नेऊन टाकावं.
शाबाश बेटा.
ते एवढं करायला मला नाही असं वाटत की काही प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, तर हे असं कुठं पण कचरा वगैरे पडला ना तर हे निसर्गासाठी लई खतरनाक आहे ना, पर्यायाने आपल्यासाठी. तर खरंच विचार करा की असल्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे. खूप जास्त चुकीचं करतो आहे आपण. तर तुम्हाला एक गोष्ट दाखवायची, स्टे ट्यून. डोंगराच्या एका साईडला मी आलेलो आहे. या ठिकाणी मला आत्ताच जस्ट खालून वरती येताना काहीतरी दिसलेलं आहे. तुम्ही बरोबर हे बघा दरी, इथून पाणी येतं उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये खूप जास्त छान वाटतं इकडं.
अरे कहना क्या चाहते हो?
इथं एक गुफा दिसते. त्या गुफेमध्ये काय आहे तुम्हाला दाखवतो.
बाप को भेज, तेरे बस की बात नहीं.
2 मिनटं थांबा, आतमध्ये घेऊन चाललो तुम्हाला. खूप छान गुफा दिसते ही. अरे बापरे, खूप छान आणि खूप मोठी गुफा आहे. इथं पण बघा सगळा कचराच कचरा केला बाबा. खतरनाक आहे, खूपच खतरनाक आहे. रिस्की पण आहे इथं, खूप जास्त रिस्की. अशा ठिकाणी वटवाघुळी वगैरे असतात, साप असतात, बरंच काही काय असतं. तर हे खूपच डेंजर आहे. आणि बघा इथं चूल बिल केलेली आहे, बरंच काय काय आहे इथं. कुणीतरी केलेली ही गुफा. गुफेच्या आतून हा व्ह्यू बघा कसा आहे.
वाह, क्या सीन है!
चला, मला अजित बोलवते. बघा सापाची कातन, सगळंच डेंजर सीन आहे बघा इथं, खूपच डेंजर सीन आहे. हे बघा इथं थांबलेत ते आणि मला बोलवतात, इथं थांबले. चला मी खाली जातो. हो, आलो आलो.